त्वरिता किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अंडा पकोडा बघतोय, तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. मी ही सहा अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्याला लागणारं बाकीचं साहित्य आहे बेसन आटा, थोडीशी हळद, लाल तिखट, मीठ चवीपुरता आणि ख थोडासा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. वरनंतर आपण कोथिंबीर पेरायची त्याच्यावर. तर आता आपण पुढची प्रोसिजर पाहूया. आता ही अंडी जे आहेत ते आपण ना सर्वप्रथम कापून घेऊया. कापताना ती अशा पद्धतीने कापूया, आतलं बलक हे अख्खंच राहू दे, मग ते कशात आमटीत किंवा कशातही घालता येतं. हे पहा, आणि हे तळताना अजिबात घ्यायचे नाही, हे बलक हे बाजूलाच ठेवायचे. आणि आता याच्या फोडी करायच्या लांब लांब. असं सगळ्या अंड्याचं आपण फोडी करून घेऊया. आता आपण भजीचं पीठ कालवून घेऊ. त्यासाठी हळद, हे लाल तिखट, थोडासा खाण्याचा सोडा घेतला आहे तो चिमूटभर, आणि मीठ आपल्या चवीनुसार घालायचं, कोथिंबीर. आता हे सगळं आपण कालवून घेऊयात पहिले, थोडं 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 पाणी घालून. थोडंसं घट्टसरच ठेवायचं, खूप पातळ नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या भजीचं पीठ कसं छान झालं आहे. मी आता भजी तळायला घेते. आपलं तर आपण भजी काढायला घेऊया.
यामध्ये पिवळ्या बलकाचा अजिबात वापर करायचा नाही. पिवळं बलक जर ह्याच्यात भजी तळताना वगैरे गेलं तर ते अंगावर फडाफड उडतं. भजी झालेली आहे आपली, पकोडे, अंडा पकोडे हे आपले झालेले आहेत. सॉरी, मी भजी बोलते, पण हे अंडा पकोडे म्हणतात याला. टोमॅटो सॉस किंवा शेजवान सॉस काही घेऊ शकता. अशा प्रकारे आपले साधेसुधे अंडा पकोडे तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.